मुंडे यांच्या प्रेस कॉन्फरन्सच्या पर नंतर परत पुन्हा एकदा मनोज दरांगे पाटील लाईव्ह आलेले थेट जाऊया तर मी तयार येणार कोटेस्टल अरे जातवा ने रे धन्यात सारखा नाही ये मी हा मी जातवा ने आरोप नाही करत माया उभ्या जीवनात मी आरोप नाही करा भाषण झाले असते ते होत असत जात असत पण असे खुनापर्यंतचे आरोप घातपात करण्यापर्यंतचे आरोप मी नाही करू शकत तू सीबीआय काय म्हणतो तू त्याच्या पुढची कोणती काय असं त्याच्यात मी तयारी मी तर म्हणतो नार्कोटिक्स सगळ्यात आधी मला अर्ज जाणार आहे पाटील त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं की तुम्ही माणसं पाठवली मी त्यांना भेटलो अनेक लोक फोटो काढतात भेटतात मग हेच केलं आयुष्य भरतो दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचेच हे म्हणायचे मराठ्यांचे पाठवायचे आणि तुमचेच हे म्हणायचे तुला आयुष्यभर ते काय झालं तू चटकत गेला आता नियतीला हे मान्य नाही त्याच्यामुळे तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का गाठला आता सगळे महाराष्ट्रातले सहा करोड मराठे फोटो काढतात येते कोणाला नाही म्हणतो मी इथे येत म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याचा ऐकून आणि ते मुळे येत म्हणला का

विषय महाराष्ट्रासाठी सुरेश म्हणून वेळ घ्यायला लावला आपल्याकडे चर्चा हे केली असतो बोलतोय आपल्या इतकं कोणी नसलं लावलं एवढं तुम्हाला सांगतो आपण जे ज्या जागेवर त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मला एवढं बोला मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठंच त्याला करून देणार नाही फक्त महाराज शुक्रवार पुस्तक आम्हाला भरसा तुमच्यावर त्याला आमचं नाव असे म्हणजे तुमचं नाव कुठंच स्वप्न होणार नाही उलट तुम्हाला कधी वेगळं नाही म्हणजे कसं काय काम तुम्हाला कार्यक्रम आहे ना उद्या परा दोन दिवस कार्यक्रम आहेत शिष्यमंत्री येते

मागच्या वेळी रविवारी होईल म्हणला पैसेच का माझा होईल सुपार कोटी मला काय मार दीड कोटी तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्यायच्या तुमच्या पद्धतीने कसं झाली मला मला जास्त अपेक्षा नाही मी तुम्हाला म्हणलो ना काय अर्थ नाही आणि पण शुक्रवार नंतर कळू नका म्हणा तुमच्या हातानेच त्या मारत करा तुमच्या हाताने मारत येतो त्या करू तस करू ऐका ना धनंजय मंडळ म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही दे त्याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झालं आता शुक्रवार तर कळू शकता कार्यक्रम आहे ते तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयार होतात त्या कार्यक्रमामध्ये त्यावर मला सुचत नाही नेमकं काय मी टेन्शन मध्ये तुमचं काय बा नाही ना काय टेन्शन घेत नाही शुक्रवार बसतो थांब पर शुकरोरी त संतुम सकां पंबोललेगा कारण जमनले सतुमसे पंबोलले करेन पंब ते मले आमलरो तुम्हाला आवाज होतय आमलरो असते जमन तुम्ही अपा असता आमले بينا येणार नाही त मले मग पाळते तो मले टेंशन लागतं के मेडिकल तंचाकर पाटील पेमेंट जरी जमत आपल काय अर्थ नाही हां पेमेंट गण पाकटो मले बालापन सागर शर्मा 63 65 सगळ्या देऊन टाकू ना आपण त्यांना चौसष्टचे चौसष्ट नाही त्यांना सगळ्या देऊन टाकू आपणच उलट ह्याच्यातून मुक्त होऊ आपल्यालाच नको टेन्शन आपलं पैसे घेऊन मोकळू आपण कोणाला कुठंच डायरेक्ट बरोबर तुम्ही तुमचं कसं करा म्हणा ते तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब असतो तर आपल्याला काय आपलं पैसे भेटले बा विषय संपला नाही बरोबर त्याला जास्त मागत नाही आपल्याला आपल्या दीड कोटी द्या म्हणायचं म्हणजे ह्यांना म्हणा दोन तुम्हाला भेटल्यानंतर तुम्ही राहिले त्यांना जा तरी जवळ का ना काय अडचण सोडतो गाडीचा दीड कोटी मध्ये तुम्हाला पन्नास लाख देतो मी मला दीड कोटी ठेवतो मग

आपल्याकडे जे कोणाकडेच नाही नाही ना काय काहीच कोणाकडे सगळं देऊ त्यांना आपल्याकडे जेवढे देऊन टाकू त्यांना पण पेमेंट मध्ये हे ना करू म्हणा आपण ते चेक विकार ना डुप्लिकेट झाली

दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या मग एक जण म्हणतो बस झाले व तेवढेच खूप झाले म्हणजे तुम्ही आपले असून मनस मारायला था तयार झाले आणि तुमचे म्हणता मुळावर उठता पैशासाठी द्या इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयारी समाजासाठी जीव द्यायला सुद्धा तयारी गेला तरी आणि तुम्ही त्याच्या नादी लागू यांना चौसष्ट का चौथीस काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची ते तसे डाव तुम्ही म्हणले ना मग प्रश्न विचारला ना तुम्ही की त्यांचा माझा काही संपर्क नाही संपर्क नाही का तो संपर्क नाही ते त्यांच्या बोलण्यात शिडीआर घ्यायला पाहिजेत सरकारनं मुख्यमंत्री साहेबांनी लय गंभीर विषय किंवा आता फक्त ओबीसी चाडून गेला पाहायला लागला याच्या आधी जाती चाडून गेला पत होता आता ओबीसी चाडून गेलं पत होईल कि मी असं केलं आणि ओबीसी केलं म्हणून केलं इथं ओबीसी समान नाही तू तोही दलिंद्री तूही तो घाण वर्तुन विकृतपणा ओबीसीच्या गाड्यात गुंतवणूक किंवा आरक्षणाचा विषयच इथं जीवना मारण्याचा प्रश्न आहे तू कोणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना तू आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याच ते बोला हे त्यांचा मोबाईल मध्ये आमच्याकडे नाही ते शिड्यावर काढत आवाज कार्यकर्त्याची झालट्या फाट्यावर भेट झाली नसल्याच म्हटलं आहे बर साहेब काय करायचं तुम्ही गडबड करून मला माहिती योग्य करतो तुम्हाला पाहिजे था था, था। ने ने हो तो काय चालतो ड्रायव्हर ड्रायव्हर येतो मग साहेब नवी तुम्हाला पाहिजे तर माझ्या वर एखादी गाडी देईल पण मी तुम्हाला घडतो ना उद्या आहे का मग मी तो रविवारी उद्या उद्याच रविवारी साहेब मग मी तुम्हाला परवा सोमवार येऊ का त्याला गाडी ताफ्यात द्यायची आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी हे तो प्रकार तू तो धन्याला आणखीन सांगतो तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे कोणी उत्तर मिळत चालणार तो म्हणणार ना हे खोटे असल खरी असेल काय असेल ना शिड्या करा करा शिड्या कोण कोणत्या ठिकाणी कोण कोणाला भेटलं ते पोर आता अटक येत हे कुठे भेटले त्या विषयांचे मोबाईल कुठे होते त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाची परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला येत का कुठं कुठं भेटलेत काढा लोकेशन हे आता माग पडू देणार नाही मी सुद्धा आणि तो ना इतक्याला मुळावर भाषण ठीक आहे आम्ही तुमच्यावर भाषण करू तुम्ही आमच्यावर करू पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि ही खूप मोठा सूत्रधार येऊ प्रमुख सूत्रधार कट रचना सामूहिक हे आता दूध का दूध पाणी असं होत नाही ना तो अविश्वास कशावर मॅपिंग आणि टेस्ट मी तिन्ही तयार नार्कोटिस्ट पायाधी मी करतो मग करतो का जातो जातवान खानदानी सतरा बाप झोपून पैदा झालेला अवलाद आपली नाही ओरिजिनल एका बापाची क्षेत्र मराठीचा अवलादे कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमच्याच कार्यकर्ते ना आम्हीच उठवायचंय इतकं निस्त माझ्या आयुष्यात वागलो नाही आयुष्यात वागलो नाही माझ्या असला तर मी समोरासमोर जाऊन भांडण केलं मला जर करायचे असतील दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीच खंदिर नाही खूपच्याला कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात येत लढाई करायची तर समोर शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचा ही आमची वृत्ती आहे घरी आला म्हणून झोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही पाठी मागून तो वार बात नाही काय असेल ती समोरा समोर तू आणखीन तरी शान हो तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तर मिळणार कारण हे रेकॉर्डिंग त्यांच्या जवळच्या आमच्या नाही लई आहेत कालपासून ऐकत होता आम्ही आजार झालो त्या ऐकू त्याच्या सुद्धा आहेत काही त्या नाही काढणार मी मागे सांगितलं त्याची बायको आलती बाईच्या अडून पादराच्या अडून पण वार नाही करत ने। मी हाकून दिलं नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत त्याच्या सुद्धा वैयक्तिक आहेत त्यांच्या सुलत बहिणीच सुलत बहिणीच असे त्याच वैयक्तिक सुद्धा लई कार्यकर्त्याचं नेत्याचं त्याच त्याचे वैयक्तिक ते बोललेले असते त्यांना काही मोठ्या मानाने कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ ते त्यामुळे बोलत असं कोणावर डाव काय करायचा सा? काय असेल ते सुद्धा आहे मी तिकडे नाही घुसणार मी एवढ्याच विषयात घुसणार तूच घातपात घडून आणायचं ठरवलं होत त्याच्यात तुझे बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळतील ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठ्याचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली तशावर तुमच्यावर यायची नसेल तर माझ्यामुळे कमीत कमी तुम्हाला सावध करायचं करायला चेक करा नका करू त्यांना काय करायचं करा पण मी इच्छा त्यांच्याकडं खूप माहिती त्यातल्या एक लो अति माहिती तुमच्या गोष्टी आमच्याकडे आहेत मी तर म्हणतो परत होऊन देना मी का नाही म्हणतो का मी का नाही म्हणतो का काही असू दी काही असू दे आता तो तर हे खोटं नाटक केलेच ना व्हिडिओ बनवून आणणारे परदेश राज्यात जा रे, रे। तुम्हाला एवढाले पैसे तुम्ही पैशासाठी जाते उलटाला करतोच ना तू खोट नाटक हे काय व्हिडिओ व्हायरल करायचे रेकॉर्डिंग व्हायरल करायचे आम्हाला बदनाम करायचं तू त्या कार्यक्रमात बोलला बीडच्या आम्ही प्रत्युत्तर दिलं झाला विषय पण तू ज्यावेळेस कटापर्यंत आला ह्या मग मी निशिरीज घेतला पाटील जो आरोपी आहे तो तुमचा जुना सहकारी होता आणि त्यांच्या जामिनासाठी तुम्ही स्वतःची शेती विकली होती अशी देखील माहिती समोर येते मला काहीच काढायचं नाही मागचं कोणी जवळच हे लांबच आहे त्याच्याशी काही देणं घेणं नाही जवळ कोण असतो तुम्ही एक मनी साहेब एखाद्या ताटात अन्न खाऊ वाटलं ना, ना। जीव बी गेला तरी शत्रू तो सोडायचं हे हे मराठ्यांचं गोळ बोलून जवळ घ्यायचं मग हात करायचा आशे नसते जवळ आणि ज्या जातीसाठी मी करतोय त्याच जातीतले काही थोडेफार त्यांनी अंगावर यावं कुटुंब डावर लावला या मनोजारांगीनी माझ्यासाठी नाही माझा बांध फोडाय म्हणून नाही माझ्यावर शत्रुत्व आहे मराठ्यांना आरक्षण मिळून देतोय म्हणूनही शत्रुत्व आहे माझ्यावर कुटुंब डावर लावलं मी सुद्धा लावले स्वतः आला सुद्धा हटलो नाही हटणार बी नाही उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून घेणार पण हटणार नाही मी समाजासाठी हे काम केलंय मी का असंय का माझा बांध फोडाय म्हणून सगळ्या समाजाचा उपयोग करायला लागलो माझ्या बांधासाठी माझ्या समाजाच्या लेकरांचं कल्याण हो म्हणून हे शत्रू येत मला आणि आता तर खरोखरच झाले शत्रू हे भाषणात मान्यपुरत असतं वैरे भाषणात मान्यपुरत असत अरे खरोखरच ही शत्रू झालेत ते सुपारे द्यायला लागले डायरेक्ट ही सोपी साधी गोष्ट नाही वाटत तेवढं म्हणून मी मराठा समाजाच्या नेत्याला सांगितलं सगळ्या संघटना समन्वयकांना सांगितलं अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते आता मजा बघायचे दिवस नाहीयेत माझ्यावर वेळ आली म्हणून आता सगळ्यांनी याचं सखोल जाण्याची गरज आहे आणि मी जर याच्यात काही दोषी असतो मी सखोल जामणलो नसतो मराठा समाजाच्या नेत्याला मी आव्हान केलं नसतं मराठा समाजाच्या संघटनेला आव्हान केलं नसतं मराठा समन्वयकाला शेवकाला आव्हान नसतं केलं ना मी तयार आहे ना सगळ्याला मी कशाला आव्हान केलं असत आता ही असलेली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठीही चांगली नाही साठी चांगली नाही धर्मासाठी चांगली नाही आणि कोणत्या जातीसाठी चांगली नाही होत पाणी का पाणी चौदी सगळ्यात भारी म्हणते तीच जिथं हातो खुटतेस सरकारचे ती द नार्को टेस्ट सगळ्यात आधी जर उद्या अर्ज केलेला दिसला ना तर तुम्हाला तुम्ही शिक्षा मिळत आहे संविधानिक पदावर आई बोलताय ते तुम्हाला महागात जाईल याबाबत वकिलाशी चर्चा करून तुमच्या विरोधात कारवाई करण्याची भाषा सुद्धा त्यांनी आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्यावेळेस महाराष्ट्राचे लेकर आहेत आम्ही आमच्या समाजाची आत्महत्या व्हायला लागल्या आरक्षण मागतोय त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन किंवा राग राग एक महाराष्ट्राचा पोरग म्हणून सरकारला बोलू शकतो त्यालाही र जोडी तू काय त्या त्यावेळेस आम्ही मा माफ्या पण मागितल्या त्यालाही र जोडतो का विषय ड्रायव्हर नाही करायचा लक्षात ठेव इथं विषय फक्त आता नंबर आठ आरक्षणाचा नव विषय आरक्षणाचा इथं विषय फक्त तो जे सामूहिक कट रचलाय इथं फक्त घातपात खून किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते मनोज जरांगी संपवायचा त्याला बदनाम करून टाकायचं त्याला बोटावर खेळायचं नाही तर त्याचं लगेच घातपात करून टाकायचं विषय हे पहिले वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला काय म्हणून त्याला पाठ राखण करायला म्हणजे कुठं नाही तो करायचे आणि बदनाम त्यांना करायचं आता ओबीसी उडी तू काय तू चुका करणार आणि ओबीसी झाकेणार काय ओबीसी समाज मी झाकेणार का म्हणजे आम्ही तुम्हाला मग नुसतं आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला ओबीसीचे नेत्याला का काय शत्रू झालो का आम्ही तुम्ही त्याची पाठराखन करता म्हणला तेव्हा आता त्याच्यावरचं संकट टळून जाण्यासाठी तो ओबीसीला हात वाढायला लागलाय ओबीसी वागणार का आता की हो धन्यामुंडे तुम्ही सुपारी दिली ती मारायची पण तरीही आम्ही उभा आहेत ओबीसी म्हणून त्याच्या माग शिसंदेश देणार का ओबीसी राज्याला मग आता ओबीसीचा संबंधच इथं कुठं आलाय इथं त्यांनी महत्वाचा कट राचलाय हा विषय इथं इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय एक समाजासाठी काम करतोय म्हणून हे विषय माझा समाज मला कस काय एकटा पडून देणार आता माझ्याबरोबर ही वेळ आली म्हणल्यावर मला एकटं कसं पडून देणार ह्या समाजानं मला पोरगा मानलंय मराठा समाजानं मी त्यांना मायबाप म्हणलंय ना माय बघत नाही ना बाप बघत नाही मी ना लेकर कुठेत बघत नाही तेव्हा सहा कोटी मायबाप समाज सगळ्या गोर गोरगरीब सगळा मराठा समाज यो मला आता कसं काय माझ्यावर वेळ आले रुग्ण पडून देत त्यावेळी समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचं शत्रू तो, तो माझ्या अंगावर घेतोय आज माझ्यावर वेळ आली माझा समाज कस काय घरात बसणार आता आणि ओबीसी ते खून करणाऱ्या कस काय साथ देणार हे कस शक्य कारण इथं हत्येचा प्रश्न आहे आरक्षणाचा नाही काय कर चल म्हणजे मग खून करायला निघाला आणि कारवाई तूच करणार आणि हे सत्ताधारी आणि हे अजितदादा असे पळणार आता अजितदादाला पण शॉक बसला असेल ना झालं आरक्षणाच्या विषयात अजितदादांना बोललो असतो योजनेबद्दल एखाद्या बोलला असतो विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत आम्ही तुम्हाला दोषी धरतो का आजी दादाला नाही पण तुम्हाला आता दादा हे असले विकृत लोक हे संपावं लागते पर्याय नाही फडणवीस साहेब सुद्धा आता याचा छडाच लावावा लागणार आहे आमचे शिंदे साहेबांना सुद्धा याच्यात आता लक्ष घालावं लागणार याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसी चे नेते आहेत हा कोणाचं पण त्याचं नाही ऐकलं की कांड लावतो ना हे मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे कांड करायचा मागा लागतो किंवा कोणत्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे कांड करायचा मागा लागतो आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि याची इतकी सखोल जाऊ द्या ना साहेब अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा नार्को टेस्टचा आम्ही करतो नसता तुमच्याकडूनच काही ऑर्डर असतील उद्या सुरू करा टेस्टच्या गृह मंत्र मंत्रालयाकडून केंद्रीय गृह मंत्रालयाकडून किंवा मान्य हायकोर्टाकडून किंवा कुर्ट। मान्य सुप्रीम कोर्टाकडून किंवा कुर्ट। आपले डिस्ट्रिक्ट जे सेशन कोर्ट आहेत यांच्याकडून काही परवानगी घेऊन करायचं असेल तर उद्यापासून मी तयारी तुम्ही नारपोटी परवानगी देऊन टाक तयारी आपली अरे बेसरामान तुला काय आणायचं <laughs> पण सगळ्यात भारी नार्को टेस्ट आहे म्हणतात ना होऊ हो दे आम्ही तर अर्ज करतोच पण आमच्या अर्जावर काही जमत नसाल असं काय असेल काय द्या तर गृहमंत्रालयाने आदेश काढा नार्को टेस्ट करायची कुणा द्याची मही होऊ द्या ना मी होऊन द्या चला मी जर काही केलं असेल म्हणतो ते तू हे लोक आहेत नाही करत मी इतकं नीच सुरू टेस्ट ओके आणि हॅलो एक सांगायचं राहिलंय मराठा समाजाला मी सकाळी पण सांगितलं होतं पुन्हा आत्ता एकदा सांगतो मी बरोबर सगळं करतो जसं आरक्षणाचं तुम्हाला म्हणलं होतं मी बरोबर करतो तसं मी सगळं व्यवस्थित करतो विश्वास ठेवा तुम्ही फक्त शांत राहा हा माझी सगळ्यांना विनंती अवघड काम आहे ना मी करतो ना आरक्षणासारखं अवघड तुम्ही फक्त शांत राहा तुम्हाला वाटत असेल शांत कवर राहायचं मला तुम्हाला मोठा करू द्या तुम्हाला अडचण येत नाही आणायचं कुठच तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचं सगळ्यांनी प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरून